तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विधानसभेतील पराभवावरून महाविकास आघाडीमध्ये नव्याने रणकंदान. राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे आघाडीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात 50 बेडचे आयुर्वेदिक रुग्णालय उभारणार, केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. आयुष औषधी केंद्र सुरू करणार. वीज दरवाढीचा बसणार पुन्हा शॉक, महावितरणने दाखल केली बहुवार्षिक दरवाढीची याचिका. स्मार्ट मीटरला चालना, TOD लागू होणार. जयदीप आपटे याला उच्च न्यायालयाकडून जामीन. मालवण शिवपुतळा दुर्घटना प्रकरण. 17 राज्यात धुक्याची चादर, थंडीचाही जोर. दृश्यमानता घटल्याने 100हून अधिक विमानांचा खोळंबा. मुंबईकरांवर औषध आपत्तीचे सावट, देयके मंजूर न झाल्यास सोमवारपासून पुरवठा बंद. तळीरामांची उतरणार, महाराष्ट्रात दारू महागणार, महसूल वाढीसाठी सरकार कर वाढवण्याची शक्यता. शरद पवारांच्या राजकीय रासाला सुरुवात, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांचा टोला. आयकर कायदा कात टाकण्यास सज्ज, कर भरण्यातील सुटसुटीतपणा आणि कर विभागात कपातीबाबत प्रयत्न. टोरेसची जप्त रक्कम 5 कोटींवर, रोज वाढते फसलेल्या गुंतवणूकदारांची संख्या. मुंबईत कोट्यवधींचा CRZ घोटाळा, 102 सरकारी नकाशात फेरफार, चौघांना अटक. धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघात 200 बूथ कॅप्चर, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. देवेंद्र फडणवीस यांनी देशाचे नेतृत्व करावे, काँग्रेस नेते वडेट्टीवारांकडून मुख्यमंत्र्यांवर स्तुतीसुमने. नाशिकला प्रस्तावित वाढवण बंदरासोबत जोडणार, नवीन हरित मार्गाने विकासाला चालना, JNPAचा विश्वास. ठाकरे गटाचा स्वबळाचा नारा, महापालिकेवर एक हाती झेंडा फडकवण्याचे उद्धव ठाकरेंचे आदेश. ऐन हिवाळ्यात पावसाची शक्यता, राज्यातील काही भागात अवकाळीचं संकट, हवामान विभागाचा अंदाज. विशाळगडावरील उरूस कसा होतो तेच पाहतो, मंत्री नितेश राणे यांचे आवाहन. राज्य सरकार हिंदूंना सुरक्षित व आर्थिक सक्षम करणार. खानदेशात अपघाती मृत्यू वाढले, राज्यात रस्ते अपघात मृत्यूमध्ये नाशिक पहिल्या क्रमांकावर. अलीगड मुस्लिम विद्यापीठ बॉम्बने उडवून देण्याची धमकी, कुलगुरूंसह विभाग प्रमुखांना ईमेल, पोलीस घटनास्थळावर तातडीने दाखल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.